काय आहे तुमच्या हातामध्ये? आणि बी म्हणजे काय रे? बीज. बीज पासून काय होतं? झाड. आणि ते कसं होतं बरं? बी पासून होतं, पण कसं होतं? हा, जमिनीत लावल्या होतं. काय येतं बरं त्या झाडाला? फळ, आणखी फुलं. बर बर बर, ठीक आहे. चला तर मग बी पासून झाड कसं बनतं हे आपण आजच्या कवितेमधून पाहूया. कवितेचे नाव काय आहे? बीज. इथं काय रुजत, माती खाली निजत, पाण्याने भिजत, हो पाण्याने भिजत. इथं आहे इवल सुरेखस बीज, एवढासा कोंब हळूच येईल वर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर, अंगाई गाणं वारा गाईल त्याला, झुलता झुलता पान येतील त्याला, एवढ्याशा रोपाच झाड होईन छान, एवढ्याशा रोपाच झाड होईन छान, फुला फळाने बहरेल रान, फुला फळाने बहरेल रान. हम्म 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 हम्म. हम्म.